79वा वर्धापन दिन नवलेला आहोत. उद्या आपला 15 ऑगस्ट हा शासकीय सण आहे. आजच्या या रॅलीसाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार महोदय श्री किसनजी कोतरे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सर्व नागरिकांनी एवढ्या मोठ्या उत्साहानं आजचा जो आपला तिरंगा रॅली आहे त्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आजच्या या तिरंगा रॅलीचं महत्त्व काय आहे, तर जसं ॲडव्होकेट साहेबांनी आपण सांगितलं, गोलब साहेबांनी, की 75 वर्षापूर्वी शासनाने एक मोहीम हातात घेतली की प्रत्येकाच्या घरी प्रत्येक भारतीयाला त्याच्या झेंड्याचा अभिमान असावा म्हणून तिरंगा रॅली, हर घर तिरंगा ही मोहीम राबवली आहे. 79वा आपण वर्धापन साजरा करत असताना मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी उद्याचा आपला जो राष्ट्रीय सण आहे तो सर्वांनी उत्साहात साजरा करावा. तसेच माननीय आमदार महोदयांनी सुचवल्याप्रमाणे आपण जी ध्वज संहिता आहे, ध्वज संहिता त्याचं काटेकोरपणे पालन करावं आणि ज्या ठिकाणी आपण आपल्या घरावरती, आपल्या गाडीवरती, आपल्या हातामध्ये राष्ट्रध्वज बहार कराल तेव्हा त्याचा अपमान होणार नाही, अवमान होणार नाही अशी खात्री करा. आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.